बार्शीटाकळी पोलिसांच्या विभागीय गस्तीमध्ये अवैध पेट्रोल अड- पेट्रोल अड्ड्यावर छापा, खडकपुऱ्यामधून तीन लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त. स्थानिक बार्शीटाकळी पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी दीपक वारे व त्यांचे सहकारी विभागीय गस्तीवर असताना दिनांक सव्वीस चार दोन हजार पंचवीस रोजी एका अवैध पेट्रोल अड्ड्यावर छापा घालून सुमारे तीन लाख रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सरकारतर्फे पोलीस कॉन्स्टेबल नागसेन वानखेडे यांनी फिर्याद दाखल केली आहे. बार्शीटाकळी पोलिसांना मिळालेल्या गुप्त माहितीवरून स्थानिक बार्शीटाकळी येथील खडकपुरा येथे एका अवैध पेट्रोल विक्रेत्याच्या खड्ड्यावर छापा घालून मुद्देमालासह आरोपीला अटक केली आहे. चोवीस एप्रिलपासून बार्शीटाकळी पोलिसांनी अवैध धंद्यांवर धंद्यांविरुद्ध दंड थोपटले आहे. सव्वीस रोजी पोलिसांनी विविध प्रकारे कारवाई केल्यानंतर शनिवारी पोलिसांनी सय्यद अब्रार सय्यद मीर, वय शेहेचाळीस वर्ष, राहणार खडकपुरा, बार्शीटाकळी या आरोपीला मुद्देमालासह अटक केली आहे. यामध्ये प्रभारी ठाणेदार दीपक वारे यांनी येथील सर्व अवैध धंदेवाल्यांना कडक सूचना देऊन धंदे बंदचे आदेश त्यांनी दिलेले आहेत. यापुढे आपण कोणत्याही प्रकारे कुठलेच अवैध धंदे चालू देणार नाही, अशी ग्वाही सुद्धा यावेळी देण्यात आली. प्रदीप गावंडे, अकोला जिल्हा प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.